सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार मित्रांनो, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्य जागृती आपल्या दारी, न राही कोणी उपचारावर, हाच आमचा सर्वांचा ध्यास असून यामध्ये सध्याला पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि अ, साथीचे रोगाने डोके वर काढलेले आहे. यावर जिल्हा परिषद आरोग्य विभाग जसे अ, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर धानोरकर सर जे चांगल्या पद्धतीने याच्यावर नियंत्रण करत आहे. पण अशातच काही गोष्टी समोर येतात आणि विनाकारण त्याचं बाऊ होऊन अ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार होत असते. जसं की आता पाथरी म्हणजे फुलंब्री तालुक्यामध्ये पाथरी गाव खंबाट वस्तीमध्ये एक प्रकरण काहीतरी असं घडलं आहे आणि त्या प्रकरणाशी निगडीत डॉक्टर अभय धानोरकर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावर नियंत्रण केलेलं आहे आणि स्वतः जाऊन त्याचं सर्वेक्षण केलेलं आहे, तिथलं पाण्याचं सर्वेक्षण केलेलं आहे, नागरिक नागरिकाशी संवाद साधलेला आहे. याच्यावर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकं हे प्रकरण काय आहे. अ, नमस्कार सर, अ, आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. सर, अ, साथीचे रोग दिवसेंदिवस वाढत आहे, त्यावर आपण चांगल्या पद्धतीने नियंत्रण पण करत आहे, पण सध्याला एक प्रकरण जसं गाजत आहे त्यावर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियंत्रण केलेलं आहे, लोकांना समजून सांगितलं, त्याबद्दल काय सांगणार सर?
ओके, खंबाट वस्ती हे फुलंब्री तालुक्यामध्ये आहे, <clears throat> Pathri गावाजवळ. अ, तेथे साधारणतः बारा तेरा तारखेला एक मुलाला अचानक पायामध्ये विकनेस आला. त्यामुळं जे आमचे रुटीन सर्वेलन्समध्ये तो मुलगा आढळून आला. नंतर मग त्याला आपण संदर्भित केलं होतं. अ, तो प्रायव्हेटमध्ये त्याच्या उपचारासाठी गेलेला आहे आणि त्याच्यानंतर मग तिथे एक मुलगा तसा आढळल्यानंतर आमची सर्वेलन्स ॲक्टिव्हिटी अजून तिथे आम्ही थोडीशी वाढवलेली होती. अ, त्याच्यामध्ये नंतर आम्हाला दुसरा एक मुलगा सोळा तारखेला तशाच सिमिलर लक्षणासारखा जाणवला. त्याहीवरही आपण प्राथमिक उपचार करून त्याला पुढे रेफर केलं होतं. अ, संबंधितांनी खाजगी दवाखान्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे त्यांना तिथे आपण रेफर केलेलं होतं. अ, त्यानंतर रुटीनली आपला सर्वे चालू होता. त्या गावातल्या किंवा आजूबाजूच्या गावातली लोकांचेही आपण सर्वेक्षण करून घेतले. तिसऱ्या मुलाला एक अडीच वर्षाचा मुलगा होता, तो जस्ट बाहेर गेला आणि त्यानंतर त्याला पायामध्ये विकनेस आल्याचं तो कंप्लेंट करत होता. त्यामुळं टू बी सेफर साईड आपण त्यालाही रेफर केलेलं होतं. तर हे जे पहिले तिन्ही मुलं ॲडमिट झालेले होते त्यांचा कंटिन्यू आमचा सर्व्हिलन्स चालू होता आमच्या टीमच्या मार्फत. तर त्यापैकी जो पहिला मुलगा होता त्याची नर्व कंडक्शन स्टडी आणि बाकीचे सगळे रिपोर्ट्स जे तपासले होते त्यामध्ये बऱ्यापैकी ते नॉर्मल आलेले होते. तर त्याला ॲक्यूट असं जी बी एस किंवा बाकी कोणताही आजार सकृत दर्शनी दिसत नव्हता, जरी लक्षणे त्याची ही जी बी एस सारखी होती.
अ, त्याच्यानंतर जो दुसरा मुलगा आहे अ, त्याचेही सर्व इन्व्हेस्टिगेशन केलेले आहे, त्याची नर्व कंडक्शन स्टडी केलेली आहे आणि हे जवळपास नॉर्मल आहेत. त्यामुळं लोकांनी घाबरून जाऊ नये यासाठी त्या गावामध्ये आपण जनजागृती पण केलेली आहे आणि तिथले जे काही सॅम्पल्स आहेत तेही घेतलेले आहेत. जनरली जी बी एसमध्ये कसं असतं की समजा एखादं इन्फेक्शन होऊन इन्फेक्शन होऊन गेलं, आयदर ते रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल किंवा गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टचं इन्फेक्शन असेल, असं जर इन्फेक्शन झालं तर बॉडीची इम्युन मेकॅनिझम आहे ते त्याला रिस्पॉन्स करत असते आणि कधी कधी नॉर्मल सेलवर सुद्धा अटॅक करते. अ, त्याच्यामुळं तशी लक्षणे दिसतात नर्व सेलवर जर अटॅक केला असेल तर. पण तसं सद्यस्थितीमध्ये तर काही वाटत नाही आहे आणि त्यासाठी जे जे आजार असण्याची शक्यता आहे त्याचे सॅम्पल्स आपण घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल्स देखील आपण एन आय व्ही पुणे येथे पाठवलेले आहेत.
सर, तुम्ही पर्सनल तिथे गेला होता, पाण्याचं सर्वेक्षण केलेलं आहे, तपासणी केलेली, लोकांशी संवाद पण खूप चांगल्या पद्धतीने साधला आहे. त्यामध्ये लोकांचे काय बोलणं आलं आणि त्यांच्या काय त्यांचं मनात काय भीती आहे?
अ, लोकांना वाटत होतं की आता जसं दोन मुलांना झालेलं आहे की सगळ्या मुलांना तसं होईल का, आम्ही जे पाणी पितो तो दूषित आहे का, किंवा आम्हाला अजून काय काळजी घ्यावी लागेल, त्यामुळं लोक थोडेसे घाबरलेले होते. तर आमच्या सगळ्या टीमनी तिथे खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आता लोकांमधली भीतीही गेलेली आहे आणि त्या उलट आपण अशा आजारांपासून जे जे कॉमन आजार सांगितले होते तुम्हाला की रेस्पिरेटरी इन्फेक्शन असेल किंवा गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टचं इन्फेक्शन असेल, तर ते इन्फेक्शन होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, जसं हात धुणे आहे, जे अन्नपदार्थ आहे ते उघड्यावर न ठेवणे आहे, ताजे ताजे अन्नपदार्थ खाणं आहे, पाणी स्वच्छ आणि शुद्ध पाणी पिणं, पाण्याचं निर्जंतुकीकरण करणं, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या रुटीनली त्यांनी कर करायला पाहिजे. त्याबद्दल आपण त्यांचे अवेअरनेस पण केलेला आहे आणि घाबरून न जाण्याचं आपण त्यांना आवाहनही केलेलं आहे.
सर, जसं की आता तुम्ही म्हटलं की लोकांनी पण अवेअर होणं आवश्यक आहे, परंतु आज आरोग्य विभागाकडनं खूप चांगल्या पद्धतीने सतर्कता बाळगते आहे, यासाठी जनतेला काय सांगणार की ते घाबरून गेलेले आहे, त्यांना काय संदेश देणार?
रुटीनली अशा केसेस स्पोरॅडिक केसेस होत आहेत की जनरली एक लाख पॉप्युलेशनमध्ये एखाद्या मुलाला असं पॅरालिसिस सारखं सिमटम्स असतात, जिथं आपण ॲक्यूट फ्लॅसिड पॅरालिसिस म्हणतो. हे नॉर्मल आहे, परंतु <clears throat> एका ठिकाणी एकापेक्षा जास्त जर केसेस असल्या तर आपण थोडंसं अलर्ट मोडवर गेलेलो आहोत आणि सद्यस्थितीत पाहिलं तर ते दोन्ही मुलं रिकवर होत आहेत. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, पण घाबरून जायचं नाही म्हणजे आपण बेफिकीर राहायचं असं पण नाही आहे. तर आपण आपली जी काळजी आहे, जसं तुम्हाला सांगितलं की स्वच्छतेची काळजी हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. दुसरं म्हणजे आपल्याला आजार होणार नाही त्याबद्दल आपलं खानपान त्या पद्धतीने असलं पाहिजे, उघड्यावरचं खायचं नाही आहे. मेनली जे इन्फेक्शन होतात ते पाण्यामार्फत होतात. तर त्या गावामध्ये एक चांगली व्यवस्था आहे की तिथे आर ओ वॉटर त्यांनी दिलेलं आहे की पंधरा पाच रुपयामध्ये ते मोठा कॅन भरून आर ओ वॉटर ग्रामपंचायत स्वतः देते. ग्रामपंचायतनी स्वउत्पन्नातून ते जे आहे ते आर ओ फिल्टर चालू होतं. तर आर ओचं पाणी प्यावं किंवा स्वच्छ आणि शुद्ध पाणी प्यावं, त्याचं निर्जंतुकीकरण करणं आवश्यक आहे, जसं मेडिक्लोर असेल किंवा बाकीच्या गोष्टींनी. आणि जर कोणते सिमटम्स असतील, म्हणजे सर्दी, खोकला, ताप असं काही असेल किंवा संडास उलटी असे काही सिमटम्स असतील तर तात्काळ नजीकच्या दवाखान्यामध्ये जायचं आहे. तिथे उपकेंद्र आहे किंवा तुमच्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये जायचं आहे आणि ते आपलं जे आहे ते दाखवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर योग्य तो उपचार घ्यायचे आहेत. कोणत्याही प्रसंगी तुम्ही तुमचं कोणतंही दुखणं असेल तर ते अंगावर काढू नये, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो. त्याचबरोबर तुमचा जे आहे स्वच्छता असेल किंवा जे खानपान असेल त्याच्याबद्दलही दक्षता घेणं आवश्यक आहे.
गावाची दक्षता ही सरपंच आणि ग्रामसेवकवर असते, ग्रामपंचायती असतं. यांना काय संदेश देणार सर आपण? त्यांनी काय काळजी घ्या, गावासाठी काय काळजी घेणं आवश्यक आहे आणि काय करणं आवश्यक आहे जनजागृतीसाठी?
बरेचदा आपण पाहतो की कोणताही साथरोग ज्यावेळेस येतो त्यावेळेस एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एकतर गावामध्ये स्वच्छता नसते, ती स्वच्छता असली पाहिजे, त्यासाठी ही ग्रामपंचायत आणि पूर्ण ग्रामपंचायतची बॉडी ही जबाबदार असते. त्यामुळे तुमची रुटीनली स्वच्छता जे सार्वजनिक ठिकाण आहेत ते, प्लस तुमची जे नळ गळती आहे ते लिकेजेस बऱ्या प्रमाणात कोणत्याही जे साथरोग आहेत पाण्यामार्फत पसरणारे त्यांना कारणीभूत असतात, त्यामुळे कुठेही नळ गळती नसावी. त्यानंतर जलसुरक्षा जो आहे त्याचाही रोल फार इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. त्यामुळे ते डेली पाणी सोडलं जातं तर ते क्लोरिनेटेड असावं, त्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडरचा वापर असेल किंवा क्लोरीन गॅसचा वापर आहे जे तुमच्या ग्रामपंचायतमार्फत केलं जातं, तर ते करणं आवश्यक आहे. आणि कुठेही जरी गळती असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तात्काळ तिथला पाणी पुरवठा बंद करणे आणि जे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते घेणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि या उपर पण जर एखादा व्हायरस किंवा एखादा बॅक्टेरिया असेल आणि इन्फेक्ट करत असेल, खूप लोकांमध्ये त्याचं इन्फेक्शन झालं असेल तर तात्काळ जे आरोग्य संस्था आहे किंवा इतर ज्या काही संस्था आहेत त्यांना त्याबद्दल कळवणे हे आवश्यक आहे.
हे होते अभय धानोरकर साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी, ज्यांनी खूप चांगलं आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि जनतेने पण आपल्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आरोग्य अधिकारी असो किंवा आपले प्रायव्हेट रुग्णालयाचे डॉक्टर असो, हे आपली काळजी घेत असतात, परंतु आपलं पण काही दायित्व असतं की आपण स्वतःचे आरोग्य कसं चांगलं राहता येईल, आपल्या घराचं आरोग्य कसं चांगलं ठेवता येईल, याकरता स्वतःही प्रयत्न करणं आवश्यक आहे. असेच आपण डॉक्टर साहेबांकडनं मार्गदर्शन घेत जाऊ आणि कर्तव्यदक्ष अधि आरोग्य अधिकारी असून हे प्रत्येक साथीच्या रोगाला तोंड देण्यासाठी सजग सजग नेहमी असतात, त्यासाठी त्यांचा खूप खूप धन्यवाद. धन्यवाद सर, तुम्ही आरोग्य जागृतीला वेळ दिल्याबद्दल.
Thank you.
आणि नागरिकांना पण खूप चांगला टिप दिलेला आहे, नागरिक पण याच्यावर काळजी घेतील आणि अवलंब करतील. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है।
आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हो। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti.